जर तुमचे पोट साफ होत नाही, खूप जास्त गॅस, अपचन, ऍसिडिटी हा प्रॉब्लेम तुम्हाला सतत राहतो, म्हणून आपल्याला लक्ष देणे खूप गरजेचे आहे, कारण यामुळे अनेक पोटाचे आजार वाढू शकतात. म्हणून आपण यापासून सुटका मिळवण्यासाठी आपण बघणार आहोत घरातल्याच काही गोष्टी घेऊन आपण या सर्वापासून सुटका मिळवणार आहोत. आपण घेणार आहोत एक ग्लास पाणी एका पातेल्यामध्ये गरम करून घेऊया. पाणी थोडं उकळू देऊ. त्यामध्ये अर्धा चमचा आपण ओवा टाकू. ओवा पोटासाठी खूप गुणकारी आहे. पोटात दुखत असेल तर ते कमी होते. ओवा अर्धा चमचा टाका. दुसरी वस्तू म्हणजे जिरा. जिरा आपल्याला अर्धा चमचाच घ्यायचा आहे. ओवा आणि जिरा हे पोटासाठी खूप गुणकारी आहे. याला चांगलं उकळू द्यायचं. गॅस स्लो करायचा, कारण जिरे आणि ओवा पोटासाठी दोन्ही पण खूप गुणकारी आहे. जर तुमच्या पोटात गॅस बनत असेल तर नियमितपणे जिरे व ओव्याचे सेवन करा. यामुळे पोटातील गॅसची प्रॉब्लेम पूर्णपणे दूर होऊन आता जिरे टाकल्यानंतर हे पाणी सर्व उकळून द्या, कारण जिरे व ओव्याचे सर्व गुण या पाण्यामध्ये येईल. याला आपण स्लो गॅसवरती शिजत ठेवूया. हे तुम्ही बघू शकता, जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपण याला उकळत ठेवू आणि याचा अर्ध होऊपर्यंत याला शिजू देऊ, कारण जिरे ओव्याचे सर्व गुण यामध्ये येईल. कारण जसे जसे पाणी उकळते ना तसे तसे त्याचा कलर चेंज होतो. जर तुमचे पोट 2-3 दिवसापासून साफ झाले नसेल किंवा त्यापेक्षा जास्त दिवस झाले असेल, तुमचं पोट साफ होत नसेल, खूप त्रास होत असेल किंवा लहान मुलांना हा प्रॉब्लेम होत असेल तर आपण हा उपाय करू शकतो. पण पण लहान मुलांना देण्या अगोदर एकदा डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. 6 वर्षाच्या खालच्या मुलांना हे उपाय करू नका. डॉक्टरला विचारल्याशिवाय लहान मुलांचं शक्यतो औषध कुठलेही आयुर्वेदिक द्यायचं नाही. हे बघू शकता, जिरा आणि ओवा चांगला फुललेला आहे. याचा कलर पण चेंज झाला. गॅस आता आपण बंद करून घेऊया. याला आपण एका चाळणीमध्ये गाळून घेऊया. याला थोडं थंड होईपर्यंत याला हलवत राहूया. हिंग, थोडं आपल्याला हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्यानंतर याला मिक्स करून घ्यायचं. हिंग पोटासाठी खूप गुणकारी आहे. अन्न पचत नसेल, अपचनसारखं होत असेल तर हिंग खूप फायदेशीर आहे. पोटातील प्रॉब्लेमपासून आपल्याला सुटका देण्यासाठी शक्ती देते. आता आपण टाकणार आहोत काळे मीठ. घरगुती मीठ यूज करू नका, काळे मीठच यूज करा, कारण काळ्या मिठामध्ये पोटासंबंधित सर्व समस्या दूर करण्याची शक्ती असते. पोटातील सर्व आजार दूर करण्यासाठी काळे मीठ खूप फायदेशीर आहे. आहोत लिंबू, अर्धा चमचा निघेल एवढं लिंबू त्याच्यामध्ये टाका आणि त्याला मिक्स करून घ्या.
बघा, हे आहे आपले गुणकारी औषध. हे कसे घ्यायचे बरं? ते घेतल्यानंतर सकाळी जेवायच्या आधी किंवा रात्री झोपताना हे एकच टाईम घ्या दिवसातनं. हे घेतल्यानंतर थोडं फिरा, बाहेर फिरा किंवा मध्ये फिरा, पण 5-10 मिनटं फिरा. बघा, हे आहे आपले घरगुती औषध. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.